वीर सावरकरांचा.
चालू झालाय. हो. जय भीम, जय महाराष्ट्र. आज आपण जिकडे उभे आहोत ते आपलं सर्वांचं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्रस्तावित जिकडे सुशोभीकरणाचं काम होणार आहे ते आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौकामध्ये इथे आहोत. आणि इथे जमण्याचं कारण असं की लोकदरबारामध्ये एक विषय उपस्थित झाला होता आणि गेल्या तीन वर्षांपासून नगर परिषदेने जे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल आणि स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, हे तिन्ही चौक सुशोभीकरणाकरता त्यांनी त्यांचंही मंजूर केलं होतं. त्याकरता सर्वांनी मेहनत घेतली होती. सर्व नगरसेवक जे माजी इकडे उपस्थित आहेत, परंतु हे जे चौक सुशोभीकरणाकरता सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी लागते, त्यांच्या परवानगीशिवाय हे चौक सुशोभित होऊ शकत नाही. लोकदरबारामध्ये शिवसेनेचे जे संपर्क मंत्री आहेत प्रताप सरनाईक साहेब हे पालघरच्या दौऱ्यावर आले होते आणि त्यावेळेला हा विषय त्यांच्याकडे उपस्थित झाला की नगर परिषदेने मंजुरी दिली आहे, परंतु हे तीन आपले दैवत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा चौक सुशोभीकरणाकरता पीडब्ल्यूडी कडून अजूनही एनओसी दिलेली नाही. असं समजताच आपल्या प्रताप सरनाईक साहेबांनी त्वरित चौदा एप्रिल म्हणजे उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि पवित्र दिवसाच्या आधी ही परवानगी पीडब्ल्यूडीने ताबडतोब हस्तांतरित करावी नगर परिषदेकडे असा आदेश दिला. आणि बघा, फक्त दोनच दिवस उलटलेले आहेत आणि ही जी परवानगी आहे हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे एक अधिकारी आहेत ते नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना देत आहेत. त्यामुळे आता पालघरच्या शहरवासियांना जे आपलं देव देवस्थान आहे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा सुशोभीकरणाचा मार्ग मोकळा झालेला आहे. आपण सर्वांच्या वतीने प्रताप सरनाईक साहेबांचाही आभार व्यक्त करूया की त्यांनी हा आदेश दिला आणि आज हा निर्णय होतोय आणि हे त्यांची कॉपी त्यांना सुपूर्द करतायत. मला खात्री आहे की आता ताबडतोबीने आपल्या कामाला पुढची प्रोसेस चालू होईल, बरोबर ना? होईल का? एक मिनिट एक मिनिट बोला, काय आता पुढची प्रोसेस होईल बोला.
याच्यानंतर टेंडर टेंडर प्रोसिजर होईल आणि त्याच्यानंतर वर्क ऑर्डर दिल्यानंतर काम चालू होईल.
म्हणजे आता हा जो एक टेक्निकल अडचण होती ही दूर झाली आहे आणि आम्ही सर्वांच्या वतीने सर्व इथे या शहरातील जडणघडणीमध्ये यांचा खूप मोठा वाटा आहे. पुढे सगळे नशे ना, हे सर्व लोक इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे हा जो सुशोभीकरणाचा जो प्रस्ताव मंजूर झालेला आहे त्याला तो सुशोभीकरण होण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. आम्ही पालघर शहराच्या वतीने जे आपले परिवहन मंत्री आहेत बरोबर ना जाधव साहेब, प्रताप सरनाईक साहेब यांचा आम्ही सर्व शहरवासियांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि आम्हाला आनंद आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उद्या जी जयंती आहे, जी सॉरी परवा जयंती आहे, सोमवारी आहे चौदा एप्रिलला, त्याच्या आधीच हे जी परवानगी आहे ही त्या आदेशानुसार लोकदरबारातून घेतल्या निर्णयाद्वारे मंजूर झाली आहे.
तुम्ही त्या दिवशी आले ना? बरोबर
पुन्हा एकदा शहरात, बरोबर ना, प्रश्न उपस्थित केला होता ना, बरोबर?
हा,
बरोबर.
एक मिनिट, तू पण आभार मानून टाक. आपल्या दलित समाजाच्या वतीने सुद्धा तुम्ही माना आभार, समाजाच्या वतीने.
आज
अ, परवाला जो लोक दरबार भरला होता, आपले माननीय अ, परिवहन मंत्री अ, प्रतापजी सरनाईक साहेब यांनी लोक दरबारात जेव्हा मी तो विषय जेव्हा मांडला तर साहेबांनी फक्त बघितलं, जेव्हा चौकाचं नाव सांगितलं तेव्हाच त्यांनी सांगितलं का बाबासाहेबांचा विषय आणि बाबासाहेबांचा विषय एवढे वर्ष मार्गी का नाही?
प्रताप सरनाईक साहेब.
त्यामुळे ताबडतोब त्याने आमच्यासमोर सर्व समाज बांधवासमोर आदेश दिले की बाबासाहेबांचं काम येत्या चौदा एप्रिलच्या आत सुरू व्हायला पाहिजे. आणि तात्काळ त्याने त्यांना मंजुरी दिल्यानंतर का काल आमची आर डी सी साहेबांबरोबर मिटिंग झाली या विषयावर आणि त्याने ते अ, नाहरकत दाखला आणि पी डब्ल्यू डीने दाखला दिलेला आहे.
नाही, आता झालं नाही का? पीडब्ल्यूडी दिलं. पुन्हा एकदा आम्ही सर्वांचा आभार मानतो आणि ज्यांनी आपलं घटना लिहिली, ज्यांनी आम्हाला जगायला शिकवलं, ज्यांनी संघर्ष करायला शिकवलं, ज्यांनी संघटित व्हायला शिकवलं, ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही एक मानाचा मुजरा करतो, त्यांना वंदन करतो आणि सर्व आपल्या बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती परवा आहे, पण आधीच सर्वांना सर्वांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या निर्णय घेतल्याबद्दल प्रताप सरनाईक साहेब यांचं सर्व पालघरवासियांच्या वतीने कडक, त्वरित आणि धडाकेबाज निर्णय घेतल्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
साहेब, उद्याला जो सकाळचा एक कार्यक्रम आहे
सामान.
जी, उद्याला सकाळी सात वाजता जिल्हा कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून.